आता चालतो शेवगावरून, त्या डॉक्टरने सकाळी गोळी लिहून दिली होती. तिकडे बघा आजीने किती भारी साफ केलं. मला म्हणते मीच काम करतो.
काय ना
बघा आजी किती भारी काम करते. बघा बघा इकडे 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 बघा.
ठीक झालं होतं हे, आता झालं काढलं आता.
काढलं का तिथं काळा पाईप बसवला का?
हा, आता बस आता काळा पाईप बसेल इथं.
मी काय म्हणतो, सकाळी ते डॉक्टर आले होते आपल्याकडं, त्यांनी सांगितलं तर बरं का, ते गाईला आहे ना आपण आता लावायची ना गाय, तर तिची पिशवीची वाढ व्हायसाठी त्यांनी गोळ्या दिल्यात.
हा हा हा
मग ते आणू का येतानी?
हा हा
हां, ते डॉक्टर देत होते बरं का, पण म्हणलं जाऊन दे मेडिकलमध्ये गेलं का कळन आपल्याला कसे द्यायचे काय द्यायचे. पण डॉक्टरनी सांगितलं असतं, पण मी म्हणलं नको जाऊन दे, आम्ही मेडिकलमधून घे.
बर.
मग हे करू का, आणून द्या.
हा,
आता मी चाललो शेवगावला.
किती आणायचे ते?
दहा दिलेत त्याच्यावर लिहून.
असं का?
हम्म
मग आणायचे ते घालावं लागतात ते किती दिवस मग हे ते.
ते तसं नाही म्हणले, तसे तुमच्या गाईची तब्येत वर आहे म्हणे ते, की ती तिला पिशवीची वाढ व्हायला माजवर यायला. अगं आता घास एक नंबर आलाय. आपले बदक यूज तर घास बी येतोय बाबा, त्यांना लय आवडतो घास बदक.
लय भारी आहे. घास आवडतो.
हा घास लय खाते ते वाचा वाचा वाचा. आणि त्यांना एक गोळी बी आणायची मला.
आण.
ते लय भारी. मी आता सकाळी एक व्हिडिओ बघितली, बदक पुरा पांगळा झाला होता.
हा दरबार त्याला. हा याच्यात घाल खाली याच्यात का नाही
हे जरा पेरू दारा पेरू
तुटन बरं का? अय भाऊ, तुटन तुटन नाही तर.
बसला भो. काय म्हणत होतो मी? हा, सकाळी आहे ना एक व्हिडिओ बघितली, तर ते बदक पुरा पांगळा झाला होता.
हा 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 हा
त्यांनी एकच गोळी आहे ना दोन दिवस चारली, पळायलाच लागलं. ती गोळी तिचं स्क्रीन.
ती बी.
मग तेच म्हणलं कोंबड्याला आपलं काही झालं तर ती चालन का? बदक आणि कोंबड्याचं काही एकच असेल ना.
हा आहे ना, ते येड आहे.
हा कोण आहे रे? होय, कोंबड्याला हे करते. चला जेवायला मग, झालंय जेवण एकदम भारी.
हा आता एकदम भारी झाला आता. नाही मी आता तिकडून येतो खालून, ते हे करून येतो.
काय करता काय
मला दारी धरायचे ते जरशी मोटर बीचा हे करतो येतो, ते काड्यावे जाळी तर तिकडे.
अजून तुम्ही इथंच होते का मग?
आणि मग काय नाही नाही सकाळी मग
मी म्हणलं सकाळी गेले बाबा. एक काम करा ना, उन्हाचे वाळून द्या. आपण ते हे काढायला गेलो का तीन चार वाजता काढायला गेलो की आपण, मग ते जाळून देऊ.
बरं तसं कर, मग मी मोटर चालू करतो मग. हा हा
ते पळाटे उपटायचे आहेत आपल्याला थोडे.
हा हा आता हे बाई इथलं झालं, मी मोटर चालू करतो आता. याचं काही म्हणजे टेन्शन नाही राहिलं.
का घासाला आणि त्याला भरायचं पाणी,
शिके रे हे आता काही नाही.
घासाला आणि त्याला भरायचं पाणी.
हा हा घास हे सगळंच आता घेतो.
बरं बरं.
ते परत आलं त्याला भाऊ तल तल करतोय ते कांद्याला.
<laughs> गहू नका भरा परत, पण गव्हाला वेळ आहे अजून.
हम्म
काल तर दिलंय गावाला,
नाही नाही गावाला उद्या ये.
उद्या आहे का?
हा उद्या.
बर बर चालेल.
काल नाही आपण खंडणी
हा
मग काल हे झालं ना.
हा बरं भाऊ, उद्याचे जेवण करतो थोडंफार. आता ती एक चिठ्ठी आहे, ती चिठ्ठी दिली लिहून. सकाळीच ती त्या समोरच्यांकडे आला होता डॉक्टर, त्याला म्हणलं बघा भाऊ आपली गाय, ते म्हणलं भारी तब्येत आहे, काय विषय नाही, हे करून टाकतो. इथं पडली चिठ्ठी ती, ती कोणती गोळी लिहून दिली भाऊ त्यांनी, ती बघतो आता देऊन. मॅडम बसल्यात तिथं. ते म्हणला पेंट बिंट चालू करून चालू ठेवा. तुम्हाला जर माहीत असलं मला कमेंटमध्ये सांगा अजून काय काय करू, कारण की तिचे पंधरा सोळा महिना लागले तिला, आता पंधरा सोळा महिना लागलाय. माझ्या अर्थ माहितीप्रमाणे एवढ्या वेळात गाभण असते काय. आपली क्रॉस याच्या पचे. आता आपली ती ही शेळी आहे ना, कुठे गेली ती? हे काय खाऊ राहिल्या गाड्या, पीठ टाकलं वाटतं आजीने. ती वाकड्या शिंगाची शेळी आहे ना, तिला आरडत असती, ती पण आता यायला झाली. हो का, ही इकडे बघू राहिली माझ्याकडे, ही ती पण यायला झाली आता. यांना आत्ताच बाजरी टाकली होती ना, असं का बघत आहेत माझ्याकडे? कुठे कुठे? चला तर आत्ताच आलतो शेवगावरून. त्या डॉक्टरने सकाळी गोळी लिहून दिली होती, त्या गोळ्या बी आणल्यात. अरे महाग गोळी बाबा ही, भले महाग पडली मला ही, दोनशे रुपयाला पॉकेट गेलं ही, त्याच्यावर दोनशे वीस आहे बरं किंमत, म्हणजे वीस रुपयाला एक गोळी. फोडून बघून काय विषय तिचा, मी फोडलं होतं बरं का. हो गे, अशी काहीतरी गोळी आहे भाऊ, ही एक दिसती. हा एक हे असं आहे आजी, असं पिठाच्या कान्यात नाही तर ते पिठात द्यायची म्हणे. एक तर आहे ना सकाळी तर सकाळीच द्या, नाही तर रात्री द्या, म्हणजे आज सकाळी आणि उद्या रात्री असं नका करू म्हणे देऊ.
मग संध्याकाळी द्या भाजी करायला.
संध्याकाळी द्यायची मस्त पैकी, कोंडीत असतो ना तवा. आणि मी पेटपूजा करायला थोडं चाऊमिन आणलं होतं मला, नूडल्स नूडल्स. चला आता घेतो खाऊन एवढे. झालं भाऊ देऊन घासाला पाणी, बाबांनी मस्तपैकी पाणी दिलं. मी आत्ता आलतो शेवगावरून, ते गोळ्या आणल्या आत्ता, थोडं खाल्लं ना आलोय आता बाबाकडं. काढली कपाशी बाबा, काढली का? गौरी इथं आहे का आज?
हे काय इथं महापाशी ते ते खाल्ले नाही.
हो का ती खाऊ दे खाऊ दे, ते सकाळी तिला भेटला नाही, तिला फेकला होता, ते मोठ्या शेळीने खाल्ला.
होत ना. हा,
<laughs> एवढं घ्यायचं काढून आधी पिंपळाच्या साईडचं.
मी आता ते गाईमुळं इथं थांबलोय, जर शिक नाही तर मग.
ह्यो भारी आहे ना चिमटा, जड नाही त्याच्यामुळं चलवतो टपा टपा.
हा बाय. हम्म. निघत मोठाल्या निघत.
हे पेटून द्यायचे ना आता.
काय
या हे कुठं नाही तिकडं आता, याला काही राहिलं न्यायला. हा
त्याला मस्त ते न्यायचं नाही, मग अभिमान आहे पेटूनच द्यावं, पण ते
गोळ्या आणल्या बरं का, दहा, ते पॉकेटच असतं दहाचं एक.
किती आणलं
दोनशे
हो,
दोनशे रुपयाला इथे लय महाग आहेत त्या गोळ्या.
दोनशे रुपयाला बघ का रोज एक कवर दहा दिवस का.
रोज एक द्यायची दहा दिवस. हम्म
आणि हे मग माधुरी येईल
काय माझ्यावरचे नाही त्या, ते पिशवीचे वाढ व्हायचे त्या.
मग असं आहे होय.
हम्म माझ्यावर बी येईन तेव्हाच ते हे होईन लगेच, म्हणजे कळन आपल्याला, वाप टाकीन ती. चला आता घरी थोड्या वेळ, आता पाच वाजत आले का?
मला हे एवढं गवत राहिलं होतं म्हणलं भरून घेतलं असं आहे अजून
पाच वाजले.
वाजलं मग गेली जाऊन
हा गेली. उद्या आता,
उद्या नाही जमायचं.
उद्या आहे ना हे काढू सकाळ सकाळी, हे सकाळ सकाळी काढू, मग मतदान करून येऊ, मग तुम्ही पाणी द्या, मी शेवगावला जाईन, मग आल्यावर थोडं परत काढू, तसं काहीतरी करू आपण. चला आता इथं धर ना आता, खाय ना येऊ. चल चल इकडे चल, तिकडे नको आडा पडन झाडाला. कुठं निघाली आता तू? एवढी टम झाली ती घरी निघाली, येऊ का तिला घरी आता? झाली टम ती.
पण पाणी पाणी
हा बर बर, नाही आता आता आज सोडल्या पाणी पिईनच. चला आवरा तुमचं,
मा काय आता मी उठलोय लगेच
चला गाईच्या पुढं तुम्ही. <laughs>
गायच्या पुढं. हा ती काय सोय न चाला त्याच्या हुंदडीत पाडीन मला.
ते चलून नी.
आत्ताच आणली तर कशी माझ्या जीवन नाही ती आणली. तिला धरून या इथून नेलं तर मग आहे बघ.
हे काय तिथूनच न्यायचंय ना, चला ना. गौरी गौरी घरी चल, चला इकडे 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 घरी आपलं. ऐ ऐ ऐ ऐ
तर गावतो गावतो कोण तशी
नको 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 नको, चल चल.
हा तिकडून तिकडून काढू
ती आली, थांबा तुम्ही मागं थांबा, पाडीन तुम्हाला भीती.
हे मला नाही पाहिजे का
तिला धुवा लागणार आहे आता.
रोज धुतोय कुत्रीला तिला.
बघा बघा आली ते, त्यांना धुवा वाटत नाही, हे झालंय म्हणून,
पाणी आहे का मला वाटलं पाणी पिऊ. काय झालं?
थंडी सुटती म्हणून धुत नाही, नाही तर त्यांना धुतलं असतं.
इथूनच घेतो का तिकडून घ्यायची?
इथूनच घ्यायची. ऐ गौरी इकडे ये.
नाही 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 इकडे दाखव आता ते माझ्याकडे.
नाही नाही त्याचं नाही, मोबाईलचं नाही. आणि चल पुढ, चल मारुडी गेली.
आणि मग अच्छा अच्छा वय वय वय
घास घास खाईना आता ती, घासाकड नाही गेली पाहिजे फक्त.
म्हणतील काय ते?
गावरे गावरे
हा घ्या
गावरे इकडं नाही तिकडं चल, तिकडे तिकडं चल ना.
काय नका हट. आता गावताच्या नादी लागणार.
इकडून नाही आणलं पाहिजे गड तिला, इकडून आता बंद करावं आणायला ते घासामुळं.
हा
आता गवत खाय ना का, पळा. हा या दोघांना बाहेर सोडलंय आता, दोघींना. खात्यान पाला आता, खात्यान पाला, पोट तरी भरण त्यांचं. कशाचा नाही का? हा हो तिकडे चला, हो तिकडे, हो तिकडे. फिर तिकडे बघा आजीने किती भारी साफ केलं. मला म्हणते मीच काम करतो, बघा आजी किती भारी काम करते.
जाय ना
बघा बघा इकडे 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 बघा,
ती मोग शेत करीत होती तिथे सगळं दिलं ते याच्यात लावून.
बघितलं किती भारी केलं, सगळं टाकलं तिकडं. अगं इथं सगळं साफ केलंय आजीनी. अगं लय भारी झालंय गाड्या. कोंबड्या आल्या आता. द्या बरं बाजरी, द्या बाजरी, बाजरी तर टाकून त्यांना. लय भारी साफ झालं इथे आता राव, एकच नंबर. हे इदलचं सगळं हे एवढं. आजी कुठं टाकले ते गमिले?
कधी ना बाजूच्या कडेला
हा पाणी मग आता पावसाचं पाणी कुठं?
पाणी पावसाचं पावसाचं पाणी राहू एवढं नाही का, चार पाच महिने पावसाचं.
हा ते आहे, भरून घ्या. बाजरी आणावं लागते गाड्या, बाजरीची एकच गोणी राहिली आता. चला इकडं नवीन जागेवर टाकतो तुम्हाला आता खायला. असा खात हे ना दुखणी कोंबडी, ही डोळा आहे तिचा. आता बघा ही कस काय बाहेर आली गाडी. आजीनं लय भारी काम केलं, आपल्याला आवडलं. मला लय दिवसात साफ करायचं होते पण ते विसरून जायचो मी. लय भारी झालं.
आतलं आतलं झालं का
कुठलचं कुठलचं आतलं ते तर आपण केलं ना त्या दिवशीच, आपल्याला सापडलं होतं उंदीर.
कुरड्यातलं?
आता आहे ना, आता फक्त इथलचं राहील ते करीन मी आता. हे इथलचं थोडं वरती हिरो कापड आहे ना पत्र्याच्या वरती आपलं तिथं राहिलंय थोडं तिकडच्या साईडनी. आत्ता मी कॉम्प्युटर टाकलं ना त्याच्या थोडं पुढं फक्त. आणि हे बदकासाठी करून ठेवलं, हे पाण्याची बाटलीच्या मागं आहे ना बदक झाले का त्याच्यात त्या द्यायचे राजहंस सोडून मस्त पैकी मग आता. हा त्यांना आहे ना आता एक खाद्याची गोणी आणायची आहे, पण अजून वेळ आहे, कारण की त्यांना निघायला अजून किती दिवस असते ना बाबा. आता बारा तारखेला एक टाकलेले चार अंडे आणि पंधरा तारखेला दोन अंडे टाकलेले, आणि त्यांची तारीख विकले विकले आत्ता अंडे, आत्ता विकले.
आता टाक ना ते आपल्याकडे आहेत नाही तर ते टाक. हा कधी कोणी ऐकले?
मी ना जेने
मी घ्यायला का काय
त्यांनी ना दोनशे रुपये दिले आणि ते तेरा अंडे होते एकशे तीस. आता सुट्टे कुठून शोध?
तेरा नाही, पंधरा पंधरा.
मी खाल्ले दोन, मी दोन खाल्ले.
हा हा हा.
सुट्टे सुट्टे कुठून आणू म्हणलं, मग त्यांनी दोनशे दिले.
परत त्याच्यात नाही
म्हणलं सुट्टे नाही आहेत, दे फोन पेला. त्यांनी दिले फोन पेला मारू.
ते त्याच्यात बघितलं परत.
काय नाही,
आणि मग कोण होता तो अंड्यावाला ते?
जाऊन दे उद्या. ते पोरग पोरग होतं ते.
मला वाटलं नवरा बायको होतं.
नाही नाही पोरग होतं.
त्यांच्याकडे तीस रुपये आहेत.
हा का? काय नाही, होईन होईन. हे मागच्या कापसाच धोरण लावा आता.
आताच म्हणलं होतं
हा
अंडे इकानात काही व्हायना पण झालं.
अंड्याला गिऱ्हाईक तर पाहिजे आता. का त्या दिवशी सोम रविवार सोमवार होता, आता आज मंगळवार आहे.
नाही नाही, गिरेक गिरेक रोज आहे त्याला.
आज मंगळवार आहे, काल सोमवार होता, काल घेतलेच नसते अंडे महादेवाच्या वारी.
रविवार, मंगळवार, बुधवार,
शुक्रवार
नाही नाही, गुरुवारी बी हानतेत कोणी लई,
नाही आणि नाही आणि हो गुरुवार कोण नाही आणि शुक्रवारी.
आणि शुक्रवार.
हा चला आता पेंट घेतली, गोळी बी घेतली, तिचा भुगा करायचा आहे. कशाने करू गाड्या भुगा तिचा आता, कशाने करू? थांबा थांबा, याने थांबतो आता. अरे पडली इकडं आली, विळ्याने धोपटीली, चट खाईन आता. ओके मिक्स झाली. थोडं पाणी टाकतो, थोडं भिजू घालतो आणि मग टाकतो आता. चला आता आजची व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. ते बघ ती वाटच बघू राहिली माझी. <laughs>